जिल्हापरिषदेवर शिवसेना स्टाईलने भगवा फडकवू, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचा इशारा. मानसी दळवी या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा असतील, आमदार महेंद्रशेठ दळवी यांचे प्रतिपादन. संधीच सोन करून जनतेची सेवा करेन, मानसीताई दळवी. अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांची आढावा बैठक आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी राजमळा येथे संपन्न झाली. यावेळी
दिवसापूर्वी जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण आरक्षण हा पडल्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये राजकीय समीकरणं उलटसुलट व्हायला लागली, कारण प्रत्येक पक्ष त्या त्या परीने आडाखडा मांडायला त्यांनी सुरुवात केली. गेल्या 8 दिवसापूर्वी पाली नगरपालिकेची नगर परिषदेची जी निवडणूक झाली नगराध्यक्षाची, त्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचे 5 नगरसेवक होते, भारतीय जनता पार्टीचे 5 नगरसेवक होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 5 नगरसेवक होते, एक नगरसेवक शेका पक्षाचा होता, एक नगरसेवक अपक्ष होता, असे 17 नगरसेवक होते. महाराष्ट्र राज्यामध्ये तिन्ही पक्षाची आपली महायुती आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता आपल्या जेव्हा नगराध्यक्ष होण्यासाठी रात्रीचे दिवस करतो आणि रक्ताचा पाणी करतो, त्यावेळेला महायुती म्हणून जेव्हा आपण निवडणूक लढवलेली असतो, आता त्या नगरपालिकेला नगरपंचायतला गेले 11 महिने फक्त शिल्लक आहेत. त्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर 4 वेळेला त्या नगरपालिके नगर परिषदेचे नगराध्यक्ष वेगवेगळ्या पक्षाचे झाले. आपले नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली तिथले युवा सेनेचे आपले जिल्हा प्रमुख असतील, रवी देशमुख असतील, आपले तालुका प्रमुख संदीप दबके असतील, असे सर्वांनी तिथे प्रयत्न करून शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष कसा होईल यासाठी ते प्रामाणिक प्रयत्न करत होते. अनेक वेळेला वाटाघाटी चालू होत्या. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीकडे सांगण्यात आलं की नगराध्यक्ष आमचा व्हावा, आपल्याकडनं आपली इच्छा होती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा त्यांची इच्छा होती.
शेवटच्या क्षणाला आपण जेव्हा भारतीय जनता पार्टीचे 2 नगरसेवक फोडले आणि त्यांचा कॅम्प न करता आपण एका ठिकाणी त्यांचे 2 नगरसेवक आपल्या कार्यकर्ते ठेवले, परंतु ते दुर्लक्ष केलं आणि ते रात्रीचे 2 नगरसेवक आपल्याकडे असताना शेवटच्या क्षणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाटलं की आता शिवसेना पक्षाचा नगरसेवक होतोय. त्यावेळेला नगराध्यक्षासाठी इच्छुक असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने बिनशर्त पाठिंबा भारतीय जनता पार्टीला दिला आणि आपला नगरसेवक नगराध्यक्ष 3 मतांमुळे पराभूत झाला. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढाच की गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्या परिस्थितीमध्ये जेव्हा मी पक्षाची भूमिका जिल्हा प्रमुख म्हणून मांडत होतो त्यावेळेला छोटम शेठ भारतीय जनता पार्टीमध्ये होते, त्यावेळेला वाद झाले. जी पक्षाची भूमिका मी मांडली, माझ्या पक्षाची काही छोटम शेठनी ती भूमिका मांडली, परंतु आज सुद्धा परिस्थिती काहीतरी वेगळी सेट दिसतोय. कारण आपल्याला जिल्हा परिषद अध्यक्ष सर्वच बोलले की जिल्हा परिषद अध्यक्ष मानसीताईंना करायचा आहे. मित्रांनो, मानसीताईंनाच करायचं आहे, परंतु नुसतं मानसीताई भावी अध्यक्ष, मानसीताई भावी अध्यक्ष हे बोलून चालणार नाही. तर जिल्ह्यातील राजकीय घडामोडी, ज्या राजकीय घडामोडी ज्या जिल्ह्यामध्ये आता चालू आहेत ते जर विचारपूर्वक त्या घडामोडीकडे जर आपण लक्ष ठेवला तर प्रत्येक जण मग शिवसेना पक्षाला टार्गेट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी.
ही माझ्या प्रमुख कार्यकर्ते पदाची मीटिंग आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, प्रदेश नेते असतील, यांनी दिलेला संदेश माझ्या शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत या येणाऱ्या निवडणुका असेल किंवा पक्षाचा आदेश असेल तो व्यवस्थितरित्या पोहोचला पाहिजे. आणि जी परिस्थिती आता आपल्याकडे उद्भवलेली आहे राजकीय दृष्ट्या, तिचा एकंदर अभ्यास आपण व्हॉट्सअपवर सगळ्या गोष्टी बघतो, किती कोण अपडेट असतं, कोण काय कमेंट्स पास करतं का कोण काय उत्तर देतं, या सगळ्या बघत असतो. पण काळजी करायची गरज नाही आहे. सगळ्यात मोठा पक्ष आपला पक्ष आहे जिल्ह्यामधला, तेव्हा आपलीच ताकद जास्त आहे. तर आपलं जे म्हणणं आहे की जिल्हा परिषद अध्यक्षपद आपल्याला मिळालं पाहिजे, ते 100% मिळालं पाहिजे. त्यासाठी काही करायला तरी चालेल. तसं मी प्रयोगशील म्हणजे जसे शेतकरी प्रयोगशील असतात, यावर्षी हे पेरलं तर किती त्याचं हे प्रोडक्शन जास्त निघेल, तसं आता अभ्यास माझा परिपूर्ण झाला आहे. आतापर्यंतच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये मी परिपूर्ण अभ्यास करून आहे. तर माझ्या चेहऱ्याचा तुम्ही काय अभ्यास करू नका, माझा चेहरा दिसतो असा अजिबात नसतो, तेव्हा तुम्ही काय अभ्यास करू शकत नाही. पण तुमचा चेहऱ्याचा अभ्यास मी करणारा एक परिपूर्ण कार्यकर्ता आहे, तेव्हाच मी आमदार झालो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मनात कळत नकळत तुम्हाला रुजू द्या असं माझं व्यक्तिमत आहे. काही काहींना बोलता येत नाही किंवा मला काही काहींशी बोलता येत नाही असंही होतं, काही गोष्टी नीटशा सांगता येत नाही आहे. पण तुम्हाला आजच्या माझ्या चर्चेवरून लक्षात आलं असेल की मला नक्की काय बोलायचं आहे. त्याच्यामुळे येणारी निवडणूक आमच्यापेक्षा तुमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ती लढण्यासाठी तुम्ही खरंच सज्ज राहा. आणि खऱ्या अर्थाने आज काय तिथे शेकापक्षाचा झेंडा नाही आहे जिल्हा परिषदेवरती, आज प्रशासक आहे, पण शिवसेनेचा भगवा ज्यांना लागेल यामध्ये कुठे शंका घेण्याचं कारण नाही आहे. कारण बरेचसे आज मंत्री आहेत, महाराष्ट्रातलं त्यांचं काम, आपल्या जिल्ह्यातलं काम, 4 टर्मचे ते आमदार मंत्री आहेत, महेंद्र थोडे आमचे सहकारी मित्र आहेत, त्यांची पद्धत कामास्वरूपात चांगली आहे. आणि म्हणून विरोधकांमध्ये महायुतीतल्या विरोधकांना आपले जे आहेत त्यांना एक पोस्ट उठला, बाबा हे सगळं गणित बिघडवलं पाहिजे, पण हे काय गणित बिघडवण्यासारखं नक्की नाही आहे. आम्ही तेवढेच तरबाज आहोत. आम्ही छोटमशे मी असेल, राजा असेल, आम्ही 52 पत्ते बरोबर ओळखतो, त्याच्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे जॉकर कुठे लावायचा आहे हे वेळीच लावणार आणि 100% जिल्हा परिषदवरती भगवा फडकवणार हे अभिवचन या ठिकाणी देतो. आणि म्हणून आता जे काही मी आपल्याला सांगितलं त्याची रणनीती दोन्ही तिन्ही तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, शैलेश उपजिल्हा प्रमुख असतील, कामगार नेते दीपक जे आहेत त्या पाठी बसले सगळे वरिष्ठ निगडे किंवा आमचे सगळेच नेते आहेत.
शेवटी कसं आहे, आज मीटिंगमध्ये नाव घोषित केलं ही कार्यकर्त्यांची माझ्या इच्छा आणि मानसिकता आहे. पण त्याला कारण म्हणजे मागच्या वेळेस ज्यावेळेस आता मागच्या जिल्हा परिषदेच्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीने मी काम केलं, एक महिला गटनेती शिवसेनेची आणि महिला जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि पक्षप्रतोद ही शिवसेनेच्या आमच्या पक्षाकडून माझ्याकडे एक जबाबदारी दिली होती आणि ही जबाबदारी पार पाडत असताना जिल्हा परिषदेमध्ये मी प्रत्येक खातेनिहाय हा निधी शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. अनेक विकास कामं केली, म्हणजे अपंग कल्याण असो, महिला बाल कल्याण कमिटीमध्ये सुद्धा मी स्वतः सदस्य होते. त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या स्टँडिंग कमिटीमध्ये सुद्धा मी सदस्य होते. आमची भूमिका ही विरोधातली होती, कारण विरोधी पक्षनेतेपद हे शिवसेनेला मिळालेलं आणि सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेकाप हे जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत होते, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष. पण आम्ही विरोधातली भूमिका बजावत असताना प्रामाणिकपणे या मतदारसंघाचं नेतृत्व करताना संपूर्ण जिल्ह्याला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि शेवटी कसं आहे, आता ही कार्यकर्त्यांची मागणी आहे, पण शेवटी पक्षादेश आहे. पक्षादेश जो निर्णय घेईल वरिष्ठ आमचे, त्याप्रमाणे नक्कीच संधी मिळाली तर नक्कीच संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
आहे, कारण तेव्हाच आपला झेंडा, रक्षाबंधन झेंडा उतरणार आहे. हे 100% प्रत्येक कधी बसलेला असेल केव्हाही सांगत असेल तर एकमेव ज्या खरोखर मूलभूत गरजा आहेत, मग ती लाईट असेल पायाखाली, त्याचबरोबर पाणी असेल, रस्ते असतील, ह्या जिल्हा परिषद माध्यमातून अगदी प्रत्येक गोष्ट घरापर्यंत जाणारी अगदी गोष्ट मिळणार आहे. त्यासाठी मानसीताई दळवी असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा केंद्र सरकार राज्य सरकारचा निधी येतो जिल्हा परिषदेकडे आणि त्यानंतर तो पंचायत समितीकडे तो दिला जातो आणि मग त्याच्यावरती BDO हा काम पाहतो. एकदम बारक्या बारक्या घटकापर्यंत पोचायचं जर असेल ना तर ती गोष्ट पंचायत समिती आज जर समजा 7 मतदारसंघ असतील तर
महायुतीच्या माध्यमातून जो आदेश आमच्या वरिष्ठ नेत्यांचा येईल त्याचं पालन निश्चित होईल. पण एकंदर रायगड जिल्ह्यातली राजकीय परिस्थिती थोडीशी वेगळीच आहे. आपण बघता की गेले कित्येक वर्ष न वर्ष वेगवेगळे प्रयोग अनेक नेत्यांच्या माध्यमातून झाले म्हणून बघताय. आता सुधागड पालीमध्ये देखील दिलेल्या शब्दाची पण पूर्तता झाली नाही आहे. तर ह्या संदर्भात वरिष्ठ आम्ही करू आणि वरिष्ठ जो आदेश देतील त्या पद्धतीने स्वायत्त निवडणूक लढल्या जातील, त्याच्यामध्ये कुठेही दुमत असण्याचं कारण नाही आहे. पण हेच वाक्य विरोधकांनी त्याचं आत्मपरीक्षण करावं असं.